ओके, आज 100% आहे का नाही लंडन सेशनला 100 आणि 1001% आपण 100 Pips घेणार म्हणजे घेणार आहे. So be ready everybody. एवढ्यावर जाईल का रे बाई? जाणार म्हणजे जाणार, मी म्हटले म्हणून जाणार, घे लक्षात. फक्त तुम्ही बाईंगला आता रेडी राहा. 30 पिप्सचा SL आहे, बाईंग केलेला आहे सगळ्यांनी. ओके, पण गोल्ड भाई तू काय माहित आहे का, हेटरची गांड मारायची तुला भाई. 100 हेटर येऊ दे, 100 हेटर येऊ दे, 100 हेटरच्या गांडीमध्ये नाही अशी कॅन्डल जर घातली, नावाचा thebulltrade नाही. कोण नाही? हा कस हा जा आता गोल्ड, चल वरती. डी D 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 D. Gold पळ रे गोल्ड भाई, गोल्ड तुला पळायचं आहे, तुला हेटरच्या गांडीमध्ये बोट घालूनच पळायचं आहे. 100 Pips done. आपल्या लाईव्ह स्ट्रीम मधलं सेकंड 100 Pips काय झालेले आहेत, डन झालेले आहेत. चला.